Hello friends, Ishwari's blog and रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर विविध प्रकारच्या रेसिपी तसेच पर्यटन स्थळ विविध प्रकारचे पर्यटन स्थळांचे व्हिडिओ शेअर केले जातात. माझ्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकनचे बटन प्रेस करा, सबस्क्राईब करा चॅनल, तिथे ऑल हे ऑप्शन येते, तिथे क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅलो फ्रेंड्स, आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळींचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे एक छोटी वाटी घेतली आहे, त्या वाटीच्या मापानुसार आपण तीन वाट्या साधे तांदूळ घेणार आहोत. तर जे इडलीचे वापरतो आपण ते तांदूळ आहेत, साधे तांदूळ, तीन वाट्या तांदूळ घेणार आहोत. आणि तीच वाटी वापरून प्रत्येकी एकच वाटी घ्यायची आपल्याला, एकला पाऊण वाटी मूग डाळ घेणार आहोत. उडीद डाळ आणि चणा डाळ हे प्रत्येकी पाऊण वाटी घेणार आहोत आपण आणि तीन वाटी तांदूळ घेणार आहोत. असे प्रमाण घेऊन आपण हे आपण मी सकाळी भिजत घालतीये आणि स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तीन ते चार वेळा आपण पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे आपण सात ते आठ तास हे मिश्रण आपण हे डाळींचं भिजत ठेवणार आहोत. सात ते आठ तास झाल्यानंतर संध्याकाळी मी हे वाटून ठेवणार आहे फुगवण्यासाठी. आपण मिक्सरवर हे मिश्रण बारीक वाटून घेणार आहोत. सर्व डाळ आणि मी तांदूळ आपण सेपरेटही भिजत घालू शकतो, तांदूळ आणि डाळी सेपरेटही भिजत घालू शकता. इथे मी सर्व एकत्र भिजत घालून आठ तास भिजल्यानंतर आपण हे बारीक करून घेणार आहोत मिक्सरवर. हे बारीक झाल्यानंतर आपण रात्रभर हे असंच ठेवून देणार आहोत आणि सकाळी उठल्यावर आपण पाहू शकतात याच्या डबल फुललेलं असतं, ते फुगतं. इथे पाहू शकता तुम्ही रात्रभर मी ठेवल्यानंतर तुम्ही सकाळी पाहू शकता हे किती फुगले आहे. आणि हे रात्रभर पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं, हे पाहू शकता किती छान आपलं हे <clears throat> फुगून असं वरती आले भरपूर, तुम्ही पाहू शकता. आणि आपण याचे आता आप्पे बनवणार आहोत. इथे आपण पहिली हिरवी चटणी बनवायला घेणार आहोत. ओलं नारळ घेऊ शकता किंवा खो मी इथे खोबरं घेतलं आहे, चार पाच नारळ लसणाची पाकळी घेणार आहोत, कोथिंबीर आहे, मीठ चवीनुसार मीठ घेतल्यानंतर साखर, हिरवी मिरचीचा तुकडा, हे एवढे घालून आपण हे बारीक करून घेणार आहोत. बारीक झाल्यानंतर तुम्ही कढीपत्ता, जिरे, हिरवी मिरची, तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही फोडणी देऊ शकता. मी इथे फक्त हे आपली हिरवी चटणी कमी तिखट मुलांसाठी केल्यामुळे कमी तिखट बनवली. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टेस्टनुसार तुम्ही बनवू शकता. मी इथे फक्त मोहरी टाकून थोडीशी वरून फोडणी दिलेली आहे. ही झाली आपली हिरवी चटणी तयार.
त्यानंतर आपण थोडंसं सांबर बनवणार आहोत. इथे मी शेवगा घेतला आहे. शेवगा बारीक करून मी बाजूला पातेल्यामध्ये वाफवणार आहे. इथे मी सांबर आणि आप्पे बनवण्यासाठी जे लागणार आहे ते सर्व मी तयारी केलेली आहे. तुम्ही इथे बटाटाही ॲड करू शकता. इथे आपण तूर डाळ घेतलेली आहे आणि थोडी मूग डाळ घेतलेली आहे सांबर बनवण्यासाठी. तुम्हाला आवश्यक तेवढी तुम्ही घ्या. इथे तेल घेऊन मी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट असेल तर पेस्ट टाका तुम्ही, मी फक्त लसूण यूज केला आहे. थोडीशी मोहरी टाकू मोहरी घेतली आहे, कांदा उभा चिरलेला, तमालपत्र, दालचिनी तुकडा. हे आपण साधंच बनवणार आहोत. टोमॅटो हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यामध्ये यामध्ये हळद, थोडंसं कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि सांबर मसाला घालून व्यवस्थित थोडी थोडी धना पावडर टाक घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे आणि नंतर डाळ टाकून आप डाळ घेऊन आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपण कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड करून सर्व शिजवून घेणार आहोत. तीन शिट्ट्या घेऊन इथे मी सेपरेट थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे. ह्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मुलांना तिखट आवडत नाही, त्यामुळे मी मुलांसाठी प्लेन करणार आहे आणि आमच्यासाठी तिखट करणार आहे, त्यामुळे मिरची हिरवी मिरची जास्त टाकून आपण असे तिखटही आप्पे बनवू शकतो. इथं हे आप्प्याला आपण व्यवस्थित मंद गॅसवर थोडंसं तापवून घेणार आप्प्याचं पात्र, हे भांडं. याला सर्व सर्व याच्यामध्ये पात्रामध्ये आपण तेल ॲड करून सर्वकडून पसरवून घेणार आहोत, म्हणजे आप्पे खराब हो खाली चिकटणार नाही. आणि व्यवस्थित तापवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आप्पे तयार करून घेणार आहोत. सर्व मिश्रण ॲड करणार आहोत. हे थोडंसं घट्ट आहे, तुम्हाला वाटलं थोडंसं अजून पातळही ॲड क करू शकतात मिश्रण. सर्व बाजूनी व्यवस्थित तापून द्यायचं. फक्त गॅस कधी कधी मध्ये तापला जातो आणि कडेने कच्चे राहतात थोडेसे, असं न होता व्यवस्थित तापल्यानंतरच आपण आप्पे आप्या पात्रामध्ये बनवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता सहजरित्या आप्पे आपले निघतायत आणि व्यवस्थित सुंदर असे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले असे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान जाळीही त्याला आली, खालून आणि वरून व्यवस्थित ते सुंदर बेक झालेले आहेत, म्हणजे तयार झालेले आहेत आणि कलरही खूप छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने आप्पे तयार करू शकता. तुमच्याकडे हे पात्र जर नसेल तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. मीशोवरनं मी हे दीडशे ते दोनशेपर्यंत हे पात्र मला उपलब्ध झालेले मिळालेले तुम्ही पाहू शकतात. खूप सारे सुंदर आप्पे तयार होतात. माझ्या मुलांना खूप आवडतात, त्यामुळे मी हे पात्र ऑनलाईन ऑर्डर केलं आणि आप्पे तयार केले. तुम्ही पाहू शकता किती छान अशी जाळी या आप्प्यांना आलेली आहे आणि चटणीबरोबर सर्व करूया किंवा सांबारबरोबर. आपण घेतलेले प्रमाण आहे त्यामध्ये खूप सारे असे आप्पे तयार होतात. खूप हेल्दी आणि पौष्टिक आप्पे आहेत मुलांसाठी. खूप सारे आप्पे तयार झाले, पण दाखवण्यासाठी मला जास्त राहिले नाही, कारण की करत असताना बनवत असतानाच मुलं इकडे त्याचा आस्वाद घेत होते.
त्यांना खूप आवडतात, त्यामुळे त्यांनी बनवत असतानाच गरम गरम खा खाण्यास सुरुवात केलेली. असे हेल्दी आप्पे नक्की ट्राय करून पहा. माझ्या मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पहा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुम्ही पाहू शकतात इझिली हे आपले आप्पे निघून येतात, व्यवस्थित निघतात आणि कलरही किती छान आला आहे तुम्ही पाहू शकता या आप्प्यांना. कडेने थोडंसं फक्त भांड्याला असं होतं की हीट न मिळाल्यामुळे ते लव लवकर बेक होत नाहीत. आपण आधी व्यवस्थित भांडं गरम करून घ्यायचे आणि मंद गॅसवर किंवा मीडियम फ्लेमवरच आपण हे आप्पे बेक करणार आहोत, कारण जास्तही हाय फ्लेमवर ते जळ जळून जातात. तर मंद किंवा मीडियम फ्लेमवरच आपण हे तयार करायचे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. मी तर कुठेही सोडा किंवा बेकिंग पावडर म्हणा कशाचा वापर केलेला नाही, तरी पाहू शकता खूप सुंदर अशी जाळी आलेली आहे. इथे मी खूप सारे असे आप्पे तयार केलेले आहेत. इथे प्लेन मुलांसाठी बनवता बनवले आणि इथे आपले सांबर तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता सिंपल आणि कमी तिखट असं मुलांसाठी हे सांबर बनवलेलं आहे. जास्तही तेलकट किंवा तरी आलेलंही नाही बनवले. तुम्ही पाहू शकता शे शेवगा मी सेपरेट शिजवून घेतलेला आणि तो नंतर वरून मी ॲड केलेला सांबरमध्ये, कारण की आपण त्यामध्येच ॲड केला की तो जास्त ग त्याचं गाळ होतो, त्यामुळे ॲड नाही केलेलं वरती मी तसे. अशा प्रकारे आपली आप्पे, हिरवी चटणी आणि सांबर तयार झालेले तुम्ही पाहू शकता. आतून हे मुलांसाठी बनवलेले प्लेन तुम्ही पाहू शकता सुंदर जाळी आलेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक् कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.